छत्रपती संभाजीनगर येथे गेल्या सहा दिवसांपासून मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटी येथे उपोषणाला बसले आहेत. सरकारचा कोणताही मंत्री किंवा अधिकारी त्यांना भेटण्यासाठी आला नाही. सरकारने तात्काळ मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. सरकार हे गेंड्याच्या कातडीचं असून फक्त मराठा समाजाचा अंत पाहत आहे. मराठा समाजावरील गुन्हे तात्काळ मागे घ्या अशी मागणी यावेळी करण्यात आली. आंदोलनाला मराठा समाज मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. जालना संभाजीनगर महामार्ग केंब्रिज चौकात वाहतूक अडवून आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत मराठा आंदोलकांकडून सरकार विरोधात रोष व्यक्त करण्यात आला.
गेल्या तेरा महिन्यापासून आमचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील अतिशय शांततेमध्ये आणि लोकशाही मार्गाने अंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषण करत आहेत, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं म्हणून. परंतु गेंड्याच्या कातडीचं सरकार, झोपेचं सोंग घेतलेलं सरकार, या सरकारला कसली दया माया जा येत नाही आणि जाग येत नाही. परंतु आता हे दादाचं सहावं उपोषण आहे. सहा दिवस झाले दादा उपोषणाला बसून, सरकारचं कोणी त्यांना भेटायला आलं नाही. त्यांना पाठिंबा म्हणून आज सकल मराठा समाज छत्रपती संभाजीनगरच्या वतीने जिजाऊ चौक, केंब्रिज चौक या ठिकाणी सर्व समाज बांधवाच्या वतीने भव्य रास्ता रोको आम्ही आंदोलन केलं. आज रास्ता रोको करतोय, उद्या चक्का जाम करू आणि त्याच्यानंतर जिल्हा बंद करू. जिल्हा बंद करून बी होत असेल तर आम्ही राज्यबंदची हाक देऊ. आणि सुईना जर तुम्ही दिलं नाही तर आम्हाला रस्त्यावर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करायला भाग पाडू नका. लोकसभेत मराठ्यांनी ताकद दाखवून दिली, आता विधानसभेत तुम्हाला पळता थोडी होईल. तुम्ही मराठ्यांना हलक्यात घेऊ नका. मराठ्यांनी एकत्र येऊन मतदाना मतदानाच्या स्वरूपात आम्ही ताकद दाखवून दिलेली आहे. विधानसभेच्या अगोदर तुम्ही जर निव आरक्षण जाहीर केलं नाही तर तुम्हाला घरी बसावं लागेल, तुमचं डिपॉझिटसुद्धा जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही सर्व राज्यातील अखंड मराठा समाज, सकल मराठा समाज, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी कालही होता, आजही आहे आणि उद्याही राहणार.
आंतरवाली सराटी येथे गेल्या सहा दिवसापासून माननीय मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण हे चालू आहे आणि ह्या उपोषणासाठी आम्ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील या जालना रोडवर रस्ता रोको करत आहोत. रस्ता रोको करण्याचा आमचा एकच उद्देश आहे, आमची सगळे सोयऱ्याची जी मागणी आहे ती तात्काळ मान्य करावी आणि मराठा समाजावर जे गुन्हे दाखल झाले ते तात्काळ मागे घ्यावे, नसता या सरकारने राजीनामा देऊन घरी बसावं.